JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
जशी खडीचं काम चालू झालंय तसं महालवाडी आणि पठार भागाच्या केबली ना तोपर्यंत केबली जायला नव्हती आपल्या.
4-4.5 लाखाच्या केबली गेल्यात आतापर्यंत.
महालवाडीच्या मोटरी नेल्या 10.5
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या ठिकाणी शेतीपंपाच्या विद्युत केबल्स आणि शेतीपंप चोरणाऱ्या एका आरोपीला काल दुपारी ग्रामस्थांनी पकडून घारगाव पोलिसांच्या स्वाधीन केलं. आरोपी नितीन दुधवडे हा विहिरीवरील केबल चोरत असताना एका ग्रामस्थाच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यानं त्या व्यक्तीला हटकल्यानंतर तो पळून जात असताना ग्रामस्थांनी आरोपी दुधवडे याला पकडून घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील स्वाती जाधव या देखील घटनास्थळी पोहोच झाल्या. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुभाष बोडके, पोलीस हवालदार आहेर यांनी सावरगाव घुले गावात येऊन या आरोपीला ताब्यात घेतलं. घटनास्थळावरून केबल चोरी करण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य, त्याचबरोबर चोरी केलेल्या केबल्स आरोपींकडून पोलिसांनी ग्रामस्थांदेखत हस्तगत केला. गेली अनेक दिवसांपासून पठार भागामध्ये सातत्यानं शेतीपंप आणि त्यांच्या केबल्स चोरी जाण्याचं प्रमाण वाढत चाललं होतं. या चोरीमध्ये मोठी टोळी कार्यरत असण्याची शक्यता वर्तवली जाते. या आरोपीचा सखोल तपास पोलिसांनी केला तर यातून मोठी टोळी उघड होऊ शकते याची देखील शक्यता नाकारता येत नाही.
त्यांना 24 तासात उद्या जामीन होणार किंवा शनिवार रविवार जाईल आणि परत जामीनदार होईल. पण आमच्या जवळजवळ आमच्या गावातील परिसरातील जवळजवळ ऐका, जवळजवळ 5 ते 6 लाखाच्या केबली किंवा केबलिंग मोटरी गेलेले आहेत, तर ते कुठं वापरल्या जातात, काय जातात, याचं आम्हाला सविस्तर निवेदन आमच्या गावाला पोलीस स्टेशन मिळावा अशी मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने पोलीस स्टेशनचे तुम्ही अधिकारी येणार त्यांनी मी तुमच्याकडे विनंती करतो.
100% तुम्हाला यांनी माल कुठे विकला, काय विकला, कोणाला घेतला, कोणी घेतला, ती सुद्धा आरोपी होती. त्याबद्दल मी निसंकोचपणे
हो, एवढीच तुम्हाला विनंती असेल, बाकी दुसरं काय नाही आमच्या.
तर जे लोक घारगाव पोलीस ठाण्यामध्ये रात्री फिर्याद दाखल करण्यासाठी गेले होते त्यांना पोलिसांनी तासनतास पोलीस ठाण्यामध्ये बसून ठेवलं. त्यानंतर फिर्यादी आपापल्या घरी निघून आले आणि मग घारगाव पोलिसांनी या आरोपीला सोडून दिलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.